नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण हे बघा ह्या पद्धतीने फिनिशिंगमध्ये शोल्डर कसं जोडायचं ते बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, इथं हा माझा पाठीमागचा भाग आहे आणि हा पुढचा भाग आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिले आपल्या पाठीमागच्या भागाची जी मुंड्याला आपण 5 नंबरची जी काही मोठी शिलाई मारलेली असेल ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता इथं मी गळ्याला पट्टी किंवा पायपिंग काही केलेलं नाही. तुम्ही ही पट्टी किंवा पायपिंग लावल्यानंतरही ह्याच पद्धतीने हे शोल्डर जॉईन करू शकतात. तर आपल्याला हे अस्तर जे आहे ना ते ह्या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. बघा अस्तर आपल्याला आता बघा अशा प्रकारे हे आपल्याला मुंड्याकडची आपण शिलाई खोलली आहे. अस्तर आपल्याला ह्या आतल्या साईडने घ्यायचं आहे गळ्याकडे आणि आपला मेन कपडा जो आहे तो इकडे आपल्याकडे ठेवायचा आहे. त्यानंतर शोल्डर आपल्याला हा पुढचा भाग याच्यावर ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे हे गळ्याचा भाग आणि हा गळ्याचा भाग आपण इथे ठेवून घेणार आहोत आणि जॉईन करून घेणार आहोत. त्यानंतर हे जे अस्तर आहे ते आपल्याला याच्यावर ह्या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी पलटी करून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने आपलं एकदम फिनिशिंगमध्ये शोल्डर जोडल्या जातं. आता मी पुन्हा एकदा व्यवस्थित तुम्हाला पुन्हा एकदा समजून सांगते. ते बघा, आपला हा पाठीमागचा भाग आहे. सगळ्यात पहिले आपल्याला मुंड्याची 5 नंबरची शिलाई खोलून घ्यायची आहे. त्यानंतर हे जे आपला पाठीमागच्या साईडचं जो आपण पाठीमागचं पाठीचा भाग जो जोडला आहे ते अस्तर जे आहे ना ते आपल्याला गळ्याकडच्या साईडला सरकवून घ्यायचं आहे. त्या साईडचं असो किंवा ह्या साईडचं शोल्डर असो, अस्तर आपल्याला गळ्याकडच्या साईडनी सरकवून घ्यायचं आहे. आणि आपला जो पाठीचा मेन कपडा आहे त्याच्यावर आपल्याला हा पुढचा भाग ठेवून एक शिलाई मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ते अस्तर आपल्याला त्याच्यावर ह्या पद्धतीने असं पलटी करून पुन्हा एक शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे ह्या पद्धतीने आपल्या फिनिशिंगमध्ये शोल्डर हे जोडल्या जातं. तर आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जवळजवळ 1 ते 1.5 महिना झाला मी व्हिडिओ टाकलेला नाही आहे, कारण की माझी तब्येत बरी नव्हती. तर आता मी कंटिन्यू व्हिडिओ टाकायचा नक्की प्रयत्न करेन. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.